पक्षाच्या उमेदवार कांचनताई कुल यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रचंड मोठ्या गर्दीची विक्रमी सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला आवाहन करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की कांचनताई कुल यांना प्रचंड बहुमताने निवडून आणा आणि इतिहास घडवा. या प्रसंगी बारामती शहर आणि तालुक्यातील त्याचप्रमाणे दौंड, इंदापूर आदी तालुक्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
विजेचं बिल भरण्याची त्यांची तयारी आहे. त्या संदर्भात सुद्धा आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत आणि भविष्यामध्ये तुम्ही त्या पूर्ण कराल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आज सुप्यासारख्या जिरायत भागामध्ये ही सभा होत असताना तुमच्याकडून लोकांच्या खूप अपेक्षा आहेत आणि तुम्ही ग्रामीण भागाच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे मागचे 4.5 वर्ष प्रयत्न केलेला आहे, याची आम्हाला जाणीव आहे. आणि त्यामुळे तुमच्या तोंडातून काही अपेक्षा ज्या व्यक्त केलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये आपण जर काही भाष्य केलं तर ते आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं, भविष्याच्या दृष्टीनं महत्वाचं राहणार आहे.
भारतीय जनता पार्टी आपल्या भविष्यातलं आयुष्यातलं पाणी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. आणि अजितराव पवार यांना मला आव्हान करून सांगायचंय, राज्याच्या कर्तबगार मुख्यमंत्र्यांना आपण सांगता, कालचे प्रवेश झालेले, 4 दिवसात झालेले प्रवेश कशा पद्धतीनं झालेले, सरकारने अडवणूक केली म्हणून. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहित आहे, बारामती तालुक्यातल्या वातर सत्तेच्या माध्यमातून दूध संघ असेल, जिल्हा बँक असेल, राज्य सहकारी बँक असेल किंवा राज्याचं राजकारण तुमच्या ताब्यात होतं. उपमुख्यमंत्री म्हणून आपण माळेगाव कारखान्याचं कर्ज वाटप सुद्धा थांबवलं.
उमाजी नाईक यांचे सातवे वंशज रमण अण्णा खोमणे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा तमाम रामोशी समाजाच्या वतीने महाराष्ट्रातल्या सत्कार करू इच्छितात. त्याचं कारण असं आहे की साहेब, आपण उमाजी नाईकांची शासकीय जयंतीचा कार्यक्रम आपण सुरू केला, त्याबद्दल ह्या महाराष्ट्रातील समस्त रामोशी समाज आपला ऋणी आहे आणि त्याबद्दल प्रतिकात्मक आपला सत्कार उमाजी नाईकांचे सातवे वंशज रमण अण्णा खोमणे यांनी करावा अशी विनंती करतो. त्याचा आपण स्वीकार करावा.
माझे लहानपण हे बारामतीत गेलंय आणि शिक्षण देखील बारामतीतच झालंय, त्यामुळे बारामती तालुका मी लहानपणापासून पाहत आले आहे. हा तालुका पाहत असताना हा तालुक्याचा जो विकास आहे तो फक्त बारामती शहरापुरताच मर्यादित झालेला आहे. याचा विचार करताना बारामती तालुक्यातील जी दुसरी गावे आहेत तिथं बिलकुल विकास झालेला नाही. आणि आपण विचार केला तर बारामती लोकसभा मतदारसंघात जे 6 तालुके आहेत यामध्ये दौंड असेल, इंदापूर असेल, भोर असेल, मुळशी, वेल्हा, खडकवासला, पुरंदर यामध्ये.
तालुक्यांवरती नेहमीच अन्याय झालेला आहे. फक्त बारामती शहर सजवायचं आणि बाकीचे तालुके कुजवायचे, हाच इतिहास अजून कायम घडलेला आहे. यासाठी आपल्याला आता परिवर्तन करायचंय. म्हणून आता आपल्याला परिवर्तन करायचंय आणि हे परिवर्तन होणार आहे. त्यासाठी सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे, सर्वांच्या योगदानाची गरज आहे.
मुख्यमंत्री महोदय, 9 ऑगस्टचा दिवस मला आठवतोय. बेछूटपणे शेतकऱ्यांना गोळ्या घातल्या मावळमध्ये आणि पहिल्यांदा खडसे साहेबांबरोबर पहिली ती पार्थिव तिन्ही प्रेत कोणी पाहिली असती तर ती खडसे साहेब आणि मी स्वतः गेलो होतो ससून हॉस्पिटलमध्ये. मला आठवतोय तो दिवस. आमच्या कलावती कांताबाई नलावडेंच्या छातीतून आरपार गेलेली गोळी, ठाकरेंच्या डोक्यातून आरपार गेलेली गोळी, तुपेंच्या बरोबर कफळामधून पलीकडे गेलेली गोळी, अतिरेक्यांना देखील असं मारलं जात नाही, इतक्या निर्घृणपणे मारलं गेलं. आता आमचा जनरल डायर उघडपणे सांगतो, पंतप्रधानांनी जेव्हा बोलले त्यावेळेस सांगितलं की मला पुरावा द्या. मुख्यमंत्री महोदय, आपण सुद्धा विधानसभेत हजर होता. बाळा भेगडे इथे आहेत. बाळा भेगडेंनी विधानसभेमध्ये सांगितलं की 7 दिवसापूर्वी आम्हाला जनरल डायरने बोलवलं होतं आणि सर्वांच्या समक्ष असं सांगितलं होतं की जर तुम्ही ऐकला नाहीत तरी मी ते पाईपलाईनचं पवण्याचं काम करणार, पोलिसी बळाचा वापर करणार. याच्या उपरोक्त आणखी काय पुरावा हवा मुख्यमंत्री? रेकॉर्डवर आहे, त्या बैठकीचे मिनिट सुद्धा आहेत आणि आता साजूकपणा करताय.
की ज्या शरद पवारांनी वर्षानुवर्ष हा सगळा सुपा भाग दुष्काळी करून टाकला, पाण्यासाठी वनवन करायला लागली, त्या सुपा भागामध्ये आज मुख्यमंत्र्यांचं पाऊल पडल्या पडल्या पाऊस सुरू झाला. एक अर्थाने शुभचिन्ह आहे. आणि त्यामुळे आज ह्या सगळ्या दुष्काळी भागाला, तहानलेल्या भागाला पाणी द्यायला, पाण्याचं आश्वासन नाही, आश्वासन न पाळण्यासाठी असतं, शब्द पाळण्यासाठी असतो. झोपेत दिलेला शब्द पाळणारे माननीय मुख्यमंत्री आज ह्या भागातले पाण्याचे प्रश्न आम्ही सोडू हे सांगायला या ठिकाणी आलेले आहेत. गेली काही दिवस बारामती लोकसभा मतदारसंघ मिळाल्यामुळे खूप फिरतोय. मला असं वाटलं की सुप्रियाताई पडणार आहेत असं म्हणून लोक खूप दुःखी असतील. जो भेटेल तो आनंदी, जो भेटेल तो असं म्हणतोय की बरं झालं, एक चांगली तगडी लढत ह्या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळे आम्हाला खूप वर्षानंतर पवार कुटुंबावरचं सूड उगवता येणार आणि त्यामुळे कोणी दुःखी नाही, सगळे खुश आहेत.
असं म्हटलं जातं आपल्या संस्कृतीमध्ये की ह्या जन्मी चांगलं काम करा, म्हणजे पुढच्या जन्मी आपल्याला चांगलं जीवन जगायला मिळेल. पण आता काळ बदललाय, या जन्मी जे कराल ते ह्या जन्मी फेडून जावं लागतं. आणि त्यामुळे शरद पवारांनी जे जे केलं, मग अगदी राहुल कुलना तिकीट दिलं, अपक्षाला विजयी केलं.
या ठिकाणी या मतदारसंघाला ज्या नेतृत्व देत आहेत अशा आपल्या उमेदवार कांचनताई कुल, आजची ही सभा पाहिल्यानंतर मला वाटत नाही पवारांच्या घरी कोणी झोपू शकेल. सुप्यामध्ये हा जो जनसागर आहे ना, जनसागर, आज जसा वरून पाऊस पडला, हा जनसागर सांगतोय 23 तारखेला मतांचा पाऊस पडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खरं म्हणजे बंधू भगिनींनो, या निवडणुकीचा निकाल त्याच दिवशी लागला ज्या दिवशी टीमचे कॅप्टन पहिल्यांदा मैदानात उतरले. म्हाडामधून लढतो म्हणून सांगितलं, बॅटिंग सुरू केली, पण पहिला चेंडू टाकायच्या आत घोषित केलं, मी आता कॅप्टन नाही, 12वा खेळाडू आहे. त्या दिवशीच निकाल लागला. मित्रांनो, ज्या टीमचे कॅप्टनच खेळत नाही आहे ती टीम कशी जिंकणार आहे? ही पराभूत टीम आहे, ही पराजित टीम आहे. आज खरं तर आपण बघितलं असेल काय परिस्थिती आहे. एकीकडे 7 बारामतीकर आणि दुसरीकडे चौकीदार. लढाई कशी आहे? तुम्ही बारामतीकर, ते 7 बारामतीकर. 7 बारा माहिती आहे ना, तसे 7 बारामतीकर आणि दुसरीकडे चौकीदार, अशा प्रकारची ही लढाई आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं मला कधी कधी आश्चर्य वाटतं. आता तिसरी, चौथी, पाचवी पिढी या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरली आहे. यांचं स्वप्न काय बघा, कोणीतरी मला फार छान SMS पाठवला, म्हणाले यांचं स्वप्न काय? आजोबा पंतप्रधान, दादा मुख्यमंत्री, आत्या केंद्रात सेल्फी मंत्री, भाऊ आमदार, नातू खासदार, कार्यकर्ते सतरंजी आणि जनता वेड्या. आता जमाना गेला.
आता राहिलं नाही, यांना का समजत नाही? आता या देशातल्या लोकशाहीमध्ये लोक त्यालाच मतदान करतील जो लोकांकरता काम करेल, जो लोकांच्या अडीअडचणीला धावून येईल, जो लोकांचे प्रश्न समजून घेईल. आता तो जमाना गेला की निवडणूक आली की सुप्यात तेच भाषण करायचं, प्रत्येक निवडणुकीत येऊन सांगायचं आत्ता आम्हाला निवडून द्या, बघा पाणी आलंच. सुप्यातल्या परगण्यातल्या लोकांना वाटायचं नाही नाही साहेब सांगतायत, ताई सांगतायत, येणार आहे, येणार आहे, येणार आहे. कसलं आलाय पाणी? पाणी कुठे गेलं तुम्हाला माहिती आहे, पाणी कुठे मुरलं हे देखील तुम्हाला माहिती आहे, पण या भागामध्ये मात्र पाणी कधी आलं नाही. बंधू भगिनींनो, ही निवडणूक या भागामध्ये पाणी आणण्याकरता एक निर्णायक निवडणूक ठरणार आहे, निर्णायक निवडणूक ठरणार आहे.